जम्मू काश्मीरमधील पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाचे वातावरण आहे. त्यामुळे भारत पाकिस्तानमध्ये कधीही युद्ध भडकण्याची शक्यता वर्तवण्यात येते. संभाव्य युद्धस्थितीचा सामना करण्यासाठी दोन्ही देशांनी नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. भारतीय नागरिकांना सज्ज करण्याचं काम आता सुरू झालंय. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाने सर्व राज्यांना 7 मे रोजी MockDrill घेण्याचे आदेश दिले आहे. संभाव्य हवाई हल्ल्याचा मुकाबला करण्यासाठी हे MockDrill अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. पण हे MockDrill म्हणजे काय, युद्ध काळात नागरिकांसाठी ते कसे उपयुक्त ठरते याबद्दल जाणून घेऊया. MockDrill म्हणजे काय हे आता आपण समजून घेऊया. MockDrill हा एक पूर्वनियोजित सराव आहे. त्यामध्ये आपत्ती किंवा धोक्याची परिस्थिती नाट्यमयरित्या प्रतिकृत बनवली जाते, जेणेकरून त्यावेळी लोक कशी प्रतिक्रिया देतील हे पाहता येईल. यामध्ये बऱ्याच वेळा वास्तववादी परिस्थिती निर्माण केली जाते, जसे की कुठेतरी आग लागलीय, दहशतवादी हल्ला झालाय किंवा भूकंप झालाय. त्या परिस्थितीत लोकांना सुरक्षितपणे बाहेर काढण्याची आणि मदत कार्य करण्याची संपूर्ण प्रक्रिया सरावली जाते. यात विशिष्ट परिस्थितीचे अनुकरण केले जाते आणि त्याचा सराव केला जातो. MockDrill हे एक प्रशिक्षण तंत्र आहे. एखाद्या व्यक्तीला वास्तविक जीवनात उद्भवू शकणाऱ्या परिस्थितींसाठी तयार करणे हा यामागचा उद्देश आहे. त्यामुळे या सरावाला गांभीर्याने घेणे आवश्यक आहे. तर पाहूया MockDrill प्रक्रिया कशी होते. पूर्वनिर्धारित वेळी अलार्म किंवा अलर्ट वाजतो. यानंतर लोकांना परिस्थिती काय आहे ते सांगितले जाते, जसे की आग, बॉम्बचा धोका किंवा भूकंप. यानंतर सर्वांना जलद आणि सुरक्षितपणे बाहेर काढले जाते. अग्निशमन दल, NDRF, police आणि वैद्यकीय पथके घटनास्थळी पोहोचतात. संपूर्ण प्रक्रियेचे मूल्यांकन करून त्यात किती वेळ लागतो, कोणत्या कमतरता होत्या आणि काय चांगले करता येईल हे पाहिले जाते. हे लोकांना कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी तयार करते. यामुळे लोकांचे प्राण वाचू शकतात. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार अनेक युरोपीय देशांमध्ये अशा MockDrill नियमितपणे होतात. जिथे युद्धासारखी परिस्थिती निर्माण होते तेथील सरकार नागरिकांना बचावाचे मार्ग शिकवतो. तर मॉक ड्रिलचे उद्दिष्ट काय आहे? जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरातील सुरक्षा यंत्रणा सतर्क आहेत. या संदर्भात गृह मंत्रालयाने सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना सार्वजनिक ठिकाणी, शाळा, मॉल, रेल्वे स्थानके, बस स्टँड आणि इतर गर्दीच्या ठिकाणी MockDrill म्हणजेच सराव कवायती आयोजित करण्याच्या सूचना जारी केल्यात. कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत सामान्य जनता, सुरक्षा कर्मचारी आणि बचाव पथकांचा तात्काळ प्रतिसाद आणि तयारी तपासणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. 7 मे रोजी तुमच्या परिसरात होणाऱ्या मॉक ड्रिलमध्ये आवश्यक सहभागी व्हा, स्वतः सज्ज व्हा आणि इतरांनाही सजग करा. यापूर्वी तुम्ही कधी याचा अनुभव घेतलाय का? कमेंट करून तुमचा अनुभव आमच्याशी शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.